नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांसाठी खुशखबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, जो पिक विमा आहे तो आता उद्यापासून येणार आहे आणि तो कधी येणार आहे आणि कोणाकोणाला मिळणार आहे ते आपण पाहणार आहोत आणि त्यासाठी कोणते शेतकरी पात्र केलेले आहेत आणि कोणते शेतकरी अपात्र केलेले आहेत ते पण पाहणार आहोत आणि कोणत्या बँकमध्ये येणार आहे तर ते पण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघू शकता, आजपासून पिक विमा वाटप सुरू. तर आजपासून पीक विम्याचे वाटप सुरू झालेले आहे आणि जिल्ह्यामधील तर मित्रांनो 13 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आज प्रति हेक्टर 15,000 रुपये मिळणार आहेत आणि राज्य मंत्रिमंडळाने निकष शिथिल करून नुकसान झालेल्या पिकांचं भरपाई देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि तुमचा पिक विमा बँकेत जमा झाला आहे का हे तपासण्यासाठी लगेच यादी पहा आणि महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांसाठी पीक विम्याची दुसरी यादी जाहीर झालेली आहे. तर इथे पुढे बघू शकता, तर आजपासून पिक विमा वाटप सुरू. तर आजपासून पीक विम्याचे वाटप सुरू झालेलं आहे आणि 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज प्रति हेक्टर 15,000 रुपये मिळणार आहेत आणि राज्य मंत्रिमंडळाचा निकष शिथिल करून नुकसान झालेल्या पिकांची भरपाई देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि तुमच्या पिकाचा विमा बँकेत जमा झाला आहे का हे तपासण्यासाठी लगेच यादी पहा आणि महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांसाठी पीक विम्याची दुसरी यादी जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, पीक विम्याचा टप्प्याटप्प्याने वाटप होणार आहे आणि काही ठिकाणी सकाळपासून जमा झालेला आहे तर काही ठिकाणी लवकरच जमा होणार आहे. तर 2,000 रुपयांपासून 15,000 रुपयांपर्यंत वेगवेगळ्या माध्यमाच्या माध्यमातून हा पिक विमा जमा होत आहे आणि काही शेतकऱ्यांना 3,000 रुपये तर काही शेतकऱ्यांना 5,000 रुपये तर काही शेतकऱ्यांना 10,000 रुपये ते 15,000 रुपये मिळाले आहेत. आणि शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि कारण पिक विमा वाटपाला आज मुहूर्त लागलेला आहे. तर शेतकऱ्यांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. शेतकऱ्यांसाठी ही एक मोठी खुशखबर आहे, कारण आता सरसकट पिक विमा मिळणार आहे आणि पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांची प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. तर 13 जिल्ह्यामध्ये 15,000 रुपये तर मित्रांनो पिक विमा जमा होण्यास सकाळपासून सुरुवात झालेली आहे आणि गेले 2 ते 3 दिवसापासून सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पिक विमा जमा होत आहे. तर इथे बघू शकता, घोटाळे टाळण्यासाठी पिक विमा वाटप. तर राज्य सरकारने 13 जिल्ह्यामधील 3,700 कोटी रुपये मंजूर केले आहेत आणि हे पैसे आता 3 टप्प्यामध्ये शेतकऱ्यांना वाटले जात आहेत. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कालही पिक विमा जमा झाला होता, तर आज पुन्हा 13 जिल्ह्यामध्ये आता जमा होत आहे आणि पुढील 2 ते 3 दिवसामध्ये पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि मागच्या वेळी पीक विम्याचा वाटपात मोठे घोटाळे झाले होते. तर मित्रांनो, 16 जिल्ह्यांना पिक विमा का नाही हे पण पाहणार आहोत. तर मित्रांनो, 15,000 रुपयांचा पीक विमा पाहिजे असेल तर कोणत्या 13 जिल्ह्यांसाठी हा GR आला आहे पहा. प्रति हेक्टर 15,000 रुपये आजपासून जमा होणार आहेत आणि 16 जिल्ह्यांना पीक विमा मिळणार नाही. तर त्याचे कारण समोर आलेले आहे. तर 2024मध्ये अनेक शेतकऱ्यांनी गायरान जमिनी दाखवून पीक विमा भरला होता, त्यामुळे आता 16 जिल्ह्यांमध्ये चौकशी सुरू आहे. तर चौकशी चुकीच्या पद्धतीने जर विमा भरण्याचा कारवाई होणार आहे. ज्यांनी चुकीच्या पद्धतीने विमा भरलेला आहे त्यांना आता म्हणजे त्यांच्यावर कारवाई होणार आहे. तर या घोटाळ्यामध्ये बीड जिल्ह्याचे नाव सर्वात आधी आलेले आहे. आणि जर तुम्ही कॅनॉलच्या बाजूची गायरान जमीन दाखवून मागच्या वेळी पीक विमा घेतला असेल तर तुम्हाला आता मिळणार नाही. रस्त्यालगतची जमीन दाखवूनही अनेकांनी पीक विमा घेतला होता, अशा शेतकऱ्यांना कारवाई होणार आहे. आणि त्यामुळे आता फक्त 13 जिल्ह्यांमध्येच पीक विमा सोडला जाणार आहे. तर पीक विमा मिळणाऱ्या 13 जिल्ह्यांची यादी पहा. तर इथे बघू शकता की पीक विम्याची चौकशी करून हे पैसे जमा केले जात आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यांना 13 जिल्ह्यांमध्ये हा पीक विमा मिळणार आहे. तर 13 जिल्ह्यांची यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि ती तुम्हाला लगेच बघा. नंदुरबार, नांदेड, यवतमाळ, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, धुळे, पुणे, लातूर, बुलढाणा, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर आणि सातारा. तर हे जिल्हे आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, चला भेटूयात दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.